अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयाच्या टीईटीच्या निर्णयाविरुद्ध राज्य सरकारला पुनर्विचार याचिकेचा अधिकार नाही, विधी व न्याय विभागाचा अभिप्राय. 11 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. येत्या पहिली ते आठवीच्या वर्गावरील 52 वर्षापर्यंत वय असलेल्या शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाने टीईटी उत्तीर्ण होण्याचे बंधन घातले आहे. या 1 सप्टेंबरच्या निर्णयानुसार राज्यातील 1,62,000 शिक्षकांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावीच लागणार आहे. यावर सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करण्याची शिक्षक संघटनांची मागणी आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर राज्य सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करताच येत नसल्याची बाब समोर आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेली मुदत सप्टेंबर 2027 रोजी संपणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून दरवर्षी एकदा टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा होते. 23 नोव्हेंबर 2025-26च्या वर्षातील टीईटी होत आहे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना आणखी 2 परीक्षांची संधी असणार आहे. या परीक्षामध्ये जे शिक्षक उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्तीच्या सेवानिवृत्तीची चिंता आहे. या निर्णयाविरोधात राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी मागणी शिक्षक संघटनांची आहे. दरम्यान अनेक शिक्षकांनी सर्वोच्च न्यायालयाचा आदेश रद्द होणार नाही असे मानून टीईटी देण्याची तयारी दर्शवली आहे. दुसरीकडे तो अजूनही आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निर्णय रद्द व्हावा म्हणून 24 नोव्हेंबरला दिल्लीतील जंतर मंतर मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी राज्यातील शाळा बंद राहतील असेही संघटनांनी स्पष्ट केले आहे. राज्यातील प्राथमिक शिक्षकांची स्थिती अशा पद्धतीने आहे. एकूण अंदाजे शिक्षक आहेत 3,95,000. टीईटी द्यावी लागणारे शिक्षक आहे 1,62,000. टीईटी उत्तीर्णाची मुदत 2 वर्ष आहे. टीईटीसाठी वयाची मर्यादा 52 वर्ष दिलेली आहे. विधी व न्याय विभागाचा अभिप्राय असा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील जिल्हा परिषदासह खाजगी अनुदानित शाळांवरील शिक्षकांना 2 वर्षात टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. शालेय शिक्षण विभागाने न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सरकारला पुनर्विचार याचिका दाखल करता येते का यावर अभिप्राय मागविला होता. त्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अशी याचिका राज्य सरकारला दाखल करता येत नसल्याचा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिल्याचे वरिष्ठ सूत्रांनी सकाळला सांगितले. अशा निर्णयाविरोधात शिक्षक संघटना न्यायालयात धाव घेऊ शकतात असेही सूत्रांनी सांगितले आहे. लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.